कदाचित महाराष्ट्रामध्ये यापूर्वी अशा प्रकारच्या योजना फार कमी झाल्या असतील आणि त्या योजनेच्या माध्यमातून या महाराष्ट्रातील जनतेला न्याय देण्याचं काम निश्चितपणे जे भारतीय जनता पार्टी आणि बाकीच्या आघाडीचं जे सरकार आहे त्या आघाडीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. मी आपल्याला सांगेन की लातूर लातूर जिल्ह्याचे माननीय विलासराव देशमुख साडेआठ वर्ष मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे, वीस बावीस वर्ष या ठिकाणी महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये होते. आज सुद्धा आपण पाहतोय की त्यांचे चिरंजीव अमितभाई देशमुख असतील, अमित देशमुख असतील किंवा आमचे धीरज देशमुख असतील, दोघे आमदार आहेत, ते मंत्री होते अमित देशमुख. परंतु ज्या पद्धतीनं लातूर जिल्ह्याचा विकास त्यांना संधी दिल्यानंतर करायला पाहिजे होतं, दुर्दैवाने या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं झालं नाही. आज आपण बघतो की लातूरला आठ दिवसाला पाणी येत आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी सांगितलं होतं की मला जर तुम्ही निवडून दिलात तर दोन महिन्याच्या आत उजनी धरणाचं पाणी मी आणेन आणि नाही जर आणलं तर मी माझ्या आमदारकीचा राजीनामा देईन.